आज आपण सर्वजण नाशिकमध्ये मोठ्या ताकदीने उपस्थित झालात. आज नामांकन अर्ज भरण्याची वंचित बहुजन आघाडीचे दोन उमेदवार ना नाशिकमध्ये आलेले आहेत. एक करण गायकर आणि दुसऱ्या मालतीताई थविल. करण गायकरांची उमेदवारी नाशिकमधून आहे, तर मालतीताईंची उमेदवारी ही दिंडोरी लोकसभामधून आहे. मी सर्व मतदारांना, सर्व मतदार बंधू भगिनींना हे सांगू इच्छितो की आज आपण सर्वजण इथं आलात, जसं आपण मोर्चाला आपल्या नामांकन अर्जाला गर्दी केली, याच पद्धतीने आपल्याला आपल्या मतदान पेटीमध्ये मतदानाची गर्दी करून या स्थापित सरकारला धडा शिकवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे. मी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, आज बाळासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने सर्व समाज बांधवांसाठी भांडत आहे, असा एकही नेता महाराष्ट्रामध्ये उरलेला नाही. म्हणून आपण सर्वांना मी कळकळीची विनंती करतो, वंचित बहुजन आघाडी लाखोच्या लीडने निवडून यायला पाहिजे आणि त्या नाशिकमध्ये दिसतंय की वंचित बहुजन आघाडीचा गुलाल उडल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलतो सगळ्यांना. जय वंचित, जय भीम, जय मल्हार.
वंचित बहुजन वंचित बहुजन आघाडीच्या या नामनिर्देशन करण्यासाठी उपस्थित सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की ज्याप्रमाणे आपण इथे मोठ्या संख्येने उपस्थित झाला आहात, त्याचप्रमाणे मतपेटीमध्ये आपले मतही त्याच संख्येने आले पाहिजे, जेणेकरून वंचित बहुजन आघाडीने नाशिक येथे दिलेले उमेदवार करण गायकर, त्याचबरोबर दिंडोरी येथे दिलेले उमेदवार मालतीताई थविल हे पण या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी मला खात्री आहे. आपल्या सगळ्यांच्या या उत्स्फूर्त सहभागाबद्दल मी वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्हा पूर्वच्या वतीने आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि अशाच पद्धतीने पुढे मतदानासाठी काम कराल अशी सगळे आपल्याला विनंती करतो. जय भीम.
चलो.